हॅलो, हाय, BWaghole Vlogsमध्ये सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. आज आपण एक नवीन रसोई बनवणार आहोत, तेही आपल्या माझ्या छोट्या भावाच्या हातानं, कारण छोट्या भावाने हॉटेलमध्ये काही दिवस कुक म्हणून काम केलेलं आहे, म्हणून त्यांच्या हाताचं आज आम्ही घरी मटण रस्सा हे एक रसोई पदार्थ बनवून घेणार आहोत. चला तर मग आज आपण मटण रस्सा बनवणार आहेत आणि त्यांना आयटम काय काय लागतात ते आपण बघणार आहोत. चला तर बघूया मटण रस्सा कसा बनवतात ते.
मटण रस्सा बनवणार आहेत आणि त्यांच्याकरता लागणारे पदार्थ म्हणजे 200 ग्रॅम बकरा मटण, त्याच्यानंतर खाद्यतेल, कांदा, लसूण, अद्रक पेस्ट, थोडी चविष्ट करिता कोथिंबीर, त्याच्यानंतर आपल्या घरी तयार केलेले म्हणजे काळे मसाले, शक्यतोवर घरी तयार केलेले काळे मसाले वापरा मित्रांनो, कारण की काळ्या मसाल्याची घरच्या मसाल्याची टेस्ट ही काही निराळीच असते आणि मार्केटचे मसाले जर तुम्ही वापरला त्याच्यामध्ये बऱ्याच प्रमाणामध्ये केमिकलचा वापर होतो, म्हणून तर आपण शक्यतोवर घरी केलेले मसालेच आपण वापरायचे. तर चला बघूया मटण बकरा मटण रस्सा जम के खायचं, जम के रहने का भाई लोग. चला तर बघू मटण रस्सा.
सर्वप्रथम आपण एक पातेलं घेतलं आहे. या पातेल्यामध्ये जे खायचं तेल आहे, खाद्यतेल, गोड तेलाचा आपण वापर केलेला आहे. आपण बघू शकता, आपण इलेक्ट्रिकल शेगडीवर हे बनवत आहेत. हे बघा, आपण मिक्सरमध्ये कांदा, लसूण, अद्रक, टमाटे हे मिक्स करून आपण एक पेस्ट तयार केलेली आहे, ती बघू शकता. आता ही पेस्ट आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत. बघा हे बघा, आपण कांदा, लसूण, अद्रक ची पेस्ट आपण त्याच्यामध्ये टाकलेली आहे. आणि पेस्ट करण्याचा उद्देश असा आहे की मिक्सरमध्ये बारीक केल्याच्या नंतर ती एकजीव होते आणि भाजीला टेस्टसुद्धा मिळते. बघू शकता.
टमाटर टाकले वंशो.
त्याच्यामध्ये टमाट्याची पेस्टसुद्धा आपण मिक्स केलेली आहे, बघू शकता. ही जी इलेक्ट्रिकल शेगडी आहे ही यांना काय म्हणजे शॉर्ट वगैरे लागत नाही, सेक्युअर आहे, त्याच्यामुळे आपण हे बघू शकतो. बघा, हा कलर थोडा चेंज झालेला आहे. त्याच्यानंतर इकडे भाजी आहे, भाजीचा ग्रेव्ही त्याच्यामध्ये भाऊनं मिक्स केलेला आहे. इकडे मटणाची ग्रेव्ही जे की पहिले आपण शिजून घेतलेला होता, शिजून घेतल्याच्या नंतर तो ग्रेव्ही तयार झालेला, म्हणजे त्या ग्रेव्ही आपण भाजी या मसाल्यामध्ये मिक्स करतोय किंवा मसाल्याची टेस्ट वाढावी, आहे की नाही भाऊ?
हो.
ग्रेव्हीचा म्हणजे हे का आपण मिक्स करतोय,
टेस्ट लागण्यासाठी.
म्हणजे टेस्ट आणखीन टेस्ट छान येते, बरोबर आहे की नाही?
हां, फोडणी टेस्ट बनते.
म्हणजे भाऊचं म्हणणं आहे की ही ग्रेव्ही टाकल्याच्या नंतर चांगली भाजी बनते आणि टेस्ट म्हणजे चविष्ट. त्याच्यानंतर बघू शकता हे पीस आपण मिक्स करतोय त्याच्यामध्ये, या पातेल्यामध्ये आपण मिक्स करतोय, हे बघू शकता. आपण सर्व भाजी याच्यामध्ये मिक्स केलेली आहे. एवढ्या भाजीमध्ये किती मिरची चमच टाकायचं?
4 चमच.
4 चम्मच, म्हणजे आपल्या चवीनुसार मिरचीचा वापर करावा.
कोणाला कमी लागतंय, कोणाला जास्त तेच.
म्हणजे कोणी तेज खातात, कोणी मीडियम खातात, कोणी सॉफ्टपणे म्हणजे जास्त तिखट बी खात नाहीत. ज्याच्या टेस्टप्रमाणे आपली ती मिरची वापरावी. त्याच्यानंतर मसाला, काळा मसाला हा 2 चमच भाऊने टाकलेला आहे, तेही बघू शकता. त्यानंतर हळद अर्धा चमच. म्हणजे ही भाजी किती लोकांची असू शकते?
5-6 जणांसाठी टेस्ट.
म्हणजे आमच्या घरी 6 लोक आहेत, तरच त्याच्यामधले काही लोक खात नाहीत. ही 5-6 लोकांसाठी भाजी असू शकते.
त्याच्यानंतर परत मिर्च पावडर बघू शकता. आणि हे गरम केलेलं पाणी आहे, म्हणजे गरम करून का पाणी टाकावं,
भाजी हे टेस्टी लागते त्यासाठी.
म्हणजे कसं भाजीमध्ये जर गरम करून पाणी जर टाकलं तर भाजीला चांगल्या पद्धतीने टेस्ट येते आणि चविष्ट खमंग आणि अशी गोड, म्हणजे जिभेला जशी आवडेल तशी भाजी तयार होते, ते आपण बघू शकता.
चव येते.
हे बघा गॅसवरती. त्यानंतर चवीनुसार मीठ 1 चम्मच, 2 चम्मच. बघा आमचे बंधू हे कोक आहेत, ते तयार करत आहेत भाजी आज भाऊच्या हातची. त्याच्यानंतर परत गरम पाणी भाजीमध्ये टाकण्याचा प्रयत्न करत आहेत आमचे बंधू, बघू शकता. तुम्ही अगोदर म्हणजे यांना फोडणी वगैरे दिली नाही भाऊ, डायरेक्टलीच तुम्ही.
मसाला हे केला ना, मग मसाला टाकून मग हे टाकायचं, नंतर मग मागून टाकायचे मसाले हे मिरची.
अच्छा अच्छा, म्हणजे तुम्ही ज्या अगोदर मसाला हे मिक्सरमध्ये मिक्स केल्यामुळे तुम्ही अगोदर ती फोडणी दिलेली नाही. म्हणजे सांगण्याचा तात्पर्य की बाबा वेगवेगळ्या लोकांची वेगवेगळी पद्धत असते भाजी तयार करण्याची, आणि तीच पद्धत भाऊनी तयार केलेली आहे, हे बघू शकता.
हां.
म्हणजे ज्या मसाला जर बारीक नाही केला असता तर तुम्ही फोडणी दिल्या असत्या, डायरेक्ट फोडणी देऊन तुम्ही भाजी तयार केली असती.
हां, डायरेक्ट फोडणी मग.
परत गरम पाणी टाकत आहे. मित्रांनो, शक्यतोवर मटण रस्सामध्ये करत असताना तुम्ही गरम पाणी करून ठेवा एका पातेल्यामध्ये, जेणेकरून ते जसं लागलं, जशी आपली क्वांटिटी आहे आपल्या घरामध्ये खाणारे म्हणजे आहेत रुचकर. तर माझा भाऊ टेस्ट घेत आहे. टेस्ट छान आहे का?
टेस्ट. नमक कमी.
नमक कमी आहे. तुम्ही हे टाकली नाही त्याच्यामध्ये, कोथिंबीर टाकली नाही.
वरून टाकतो मी, वरून टाकतो.
हां, वरून टाकता. बरं बरं. यांचं म्हणणं आहे की भाजी जेव्हा तयार होईल मटण रस्सा, त्याच्यानंतर हे बघा कोथिंबीर.
नंतर वरून टाकणार आहेत. हे आपण थोडंसं लांबून शूट करतोय. बघू शकता उकळी आली, ही भाजी तयार होत आहे. करतोय भाजीमध्ये टाकण्यासाठी कोथिंबीर आणि याच्यामध्ये कांदा ते ऑलरेडीच तुम्ही पेस्ट केलेला असल्यामुळे ते आता टाकायची आवश्यकता नाही.
हा, ते बेस्ट मध्ये.
बरोबर आहे, असंच म्हणणं आहे ना?
हो.
भाऊने जो आत्ता कोथिंबीर ही केलेली होती ती आत्ता कोथिंबीर वरून टाकलेली आहे. भाजीचा स्मेल येतोय. आणखी स्मेल येण्यासाठी काय करावं?
पण जास्त मसाले टाकतात वेगवेगळे. चिकन मसाला आहे.
म्हणजे जे मार्केटमधले मसाले येतात ते पण टाकले तर
जास्त मसाले टाकू नये.
बरं, जास्त मसाले का टाकू नये?
जास्त मसाले झाले की कोणी खात नाही, कोणी खावत नाही.
असं भाऊचं म्हणणं आहे की जास्त मसाले टाकू नये, कमी मसाले प्रमाणामध्ये घरगुती मसाले जास्त टाकावे आणि मार्केटमधले मसाले थोडे कमीच वापरलेले बरे.
घरगुतीच मसाले टाकावे.
परंतु मार्केटमधले मसाले तर जास्त याच्यामध्ये वापरतात ना हॉटेलमध्ये.
हॉटेलमध्ये.
बघू शकता रस्सा त्याच्यावर परत बघू शकता मित्रांनो, आपण त्याच्यावर झाकण ठेवलेलं आहे पातेल्यावरती. बघू शकता परत भाऊने झाकण काढले आणि त्याला चांगल्या प्रकारे उकळी आलेली आहे. म्हणजे भाजी तयार झालेली आहे. काहीच मिनिटामध्ये, निदान 10 ते 15 मिनिटामध्ये भाजी तयार होते असं भाऊचं म्हणणं आहे. बरोबर आहे की नाही ना?
हो.
याच्यामध्ये दुसरं आणखी काही मसाले टाकायची आवश्यकता आहे का?
नाही.
बघा भाजीला थोडा थोडा कलर येतोय. परत भाऊनं
भाजी तयार.
झाकून ठेवलेलं आहे पातेलं.
मला तर जाम भूक लागली भाऊ. आज मस्त मटण रस्सा खायची इच्छा झाली होती म्हणून मटण आणलं आम्ही, बकरा मटण, आणि त्याच्यामध्ये भाऊच्या हाताचं खावं अशी <laughs> इच्छा झाली आणि म्हणून आज आम्ही बकरा मटण रस्सा इतका टेस्टी आणि चविष्ट रस्सा आम्ही बनवण्याचा प्लॅन केला आणि आम्ही सक्सेस होतोय. बघू शकता भाऊ परत एकदा
आपण भाजीकडे जाऊया. परत एकदा भाजी तयार, रेडीमेड. पण ओपन करत आहे.
हे बघा, छान एकदम मटण रस्सा रेडी आहे. स्मेल पण येत आहे भारी. बस आता नक्की आता आम्ही जेवणार आहोत. जॉईंट फॅमिली आहे आमची आणि जॉईंट फॅमिली असताना आम्ही एकत्र रात्रीचं जेवण तरी आम्ही एकत्र करतो. हे बघा, ready for dinner, night dinner. परत पाहून झाकलेलं आहे. हे बघा, बघू शकता मित्रांनो, भाजी रेडी, मटण रस्सा रेडी. आता बघा कशी वरती तरी आलेली आहे. काही लोकांना तरीची भाजी पण छान वाटते. हे बघा, आमचं पिवळ्या आहे. हे माझे बंधू, हा माझा छोटा छोटा पिवळ्या. याला थोडं थोडं मटन चिकन आवडतंय. येस, oh I like chicken. चला, याच्यामध्ये परत भाऊनी नमक टाकलेलं आहे. बघा टेस्ट, थोडी ग्रेव्ही बघू शकता. कलर एक मिनिट, कलर आपण जवळून बघू. हा ग्रेव्ही मित्रांनो, छान माझ्या भाऊनी तयार केलंय मटण रस्सा. रस्सा मटण इतकं बस होईल ना रे आपल्याला सर्वांना? बघू शकता मित्रांनो, मटण रस्सा. आज आपण मटण रस्सा बनवलेला आहे. ओके, येस, वरी पातेलं ठेवून द्या. हे बघा मित्रांनो, मटण रस्सा तयार झालेला आहे आणि आता आम्ही खाण्यास सुरुवात करत आहे. या सुटसुटीत त्याच्यासोबत लिंबू, कांदा बघू शकता मित्रांनो. माझी आई सुद्धा तिकडे जेवायला बसलेली आहे. मटण बकरा मटण रस्सा. मित्रांनो, मटण रस्सा म्हटलं की भाकरी संगच खावावं, कारण ती भाकरीची टेस्टच अशी काही न्यारी असते. म्हणून मटणासोबत भाकरी खावावी, टेस्ट भारी लागते. तेव्हा माझे भाऊ आणि माझी माय जेवायला बसलेले आहेत आमच्या गॅलरीमध्ये. बघू शकता. माय थोडी स्माईल. आई बघा, म्हातारा माणूस किती घरामध्ये असणं अपेक्षित आहे बघा. म्हणजे पहिल्या काळाचे माणसं डोक्यावरचा पदर कधीच खाली पडू देत नसतात. तशीच बघा ही माझी माय.
डोक्यावरचा पदर कधीच खाली पडू देत नाहीत, आहे की नाही माय? माझ्या मायला जवळपास 75 इयर्स कंप्लीट आहेत. बघा, 75 वर्ष माझ्या आईला झालेले असतील. बघा, पहिल्यांचे माणसं, आम्ही 75 वर्षापर्यंत टिकतो की नाही की. तशी माझी माय खूप चांगली आहे. पहिले माणसं खात होते पण चांगलं खात होते, तंदुरुस्त राहत होते. तर माझ्या माईचे काही समोरचे दात म्हातारपणामुळे पडलेले आहेत. तर चलो शुरू करो बंधु, इधर देखो, ये देखो हमारे भाई. हमारे दो बेटियां कहाँ गई? ये हमारी छोटी है, सबसे लाडली है, प्यारी है, दिल दुलारी है हमारी बच्ची पीहू वाघोळे. हाय कर बेटा. येस. हा की तुम्हाला लिंबू दिला नाही? बघा, जेवायला आहेत माझे भाऊ, माझी बाई बी आली. चला चला मग आपण बी
भाजीमध्ये लिंबू टाकत आहे. त्यानंतर भाकरीचा तुकडा. मित्रांनो, लय छान छान एकदम बढिया पिऊ.
ये देखो मेरे पापा का रिएक्शन.
भाई के हाथ से जो भाजी बनती है ना, उसका अलग ही मजा. माईच्या हातची भाजी आणि भावाच्या हातची भाजी खाण्यामध्ये खूप भाग्य लागते मित्रांनो. मस्त आहे. आज चुरून खा, कुणी लावून खा, पण जेवण करा.
पण जेवण.
मस्त अप्रतिम. ओके.
बघा मित्रांनो, मी भाजी पोळी मस्त भाजी लागली भाऊ, एक नंबर. अच्छा है, ग्रेव्ही भी अच्छा हो गया. हे बघा मित्रांनो, मी चुरून चुरून खात आहेत, कोणी लावून खा, कोणी चुरून खा. सोबत कांदा. हो, अप्रतिम भाकर.
ग्रेव्ही पण छान झाला भाऊ, मस्त मस्त कलर आला आता. पहिला कलर दिसना गेला पण आता बेस्ट. मस्त की नाही मित्रांनो, तोंडाला पाणी सुटायला की नाही? आम्हाला पण असं बघलं ना भाऊ तर खाण्याची इच्छा होते. मस्त ग्रेव्ही, एक नंबर.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला? रसोईमधला एक डिश बनवला आणि तो आम्ही सर्व फॅमिलीला एकत्र येऊन जेवण केले. आणि कधीच तरी रात्रीचं जेवण तरी जॉईंट फॅमिलीमध्ये सर्वांनी एकत्र करावं, ही माझी सर्वांना कळकळीची विनंती आहे मित्रांनो. जॉईंट फॅमिली असेल तरच तुमची प्रगती होईल, अन्यथा प्रगती कुठंतरी थांबली जाते. थांबली म्हणण्यापेक्षा त्या प्रगतीला जॉईंट फॅमिलीमध्ये असताना तुम्हाला 1 ते 2-3 वर्षामध्ये तुम्ही जे करायचं ते अचिव्हमेंट करू शकता. परंतु सिंगल असाल तर तेच अचिव्हमेंट करण्यासाठी तुम्हाला 6 ते 7 वर्ष किंवा 8 वर्षाचा कालावधी लागू शकतो. म्हणून जॉईंट फॅमिली कधीही सोडू नका. आपल्या भावासोबत, आपल्या आई वडिलांसोबत राहा आणि त्यांचे जे शेवटचे वर्ष राहिले त्यांना सोबत घेऊन चला. म्हणून त्यांचा आशीर्वाद तुमच्या छतावर, तुमच्या डोक्यावर, तुमच्या सगळ्याच घटकावर त्यांचा विचार राहील आणि त्या विचाराने तुम्ही आयुष्यामध्ये यशस्वी व्हाल मित्रांनो. तर आज आपण जो व्हिडिओ बनवला होता मटण रस्सा कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांनो व्हिडिओला लाईक, शेअर्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच नवनवीन व्हिडिओ मी आपल्या ब्लॉगवर तयार करत असतो आणि तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा माझा मानस असतो. त्यामुळे तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर्स करा, तुमच्या मित्रांना सांगा, सजेशन द्या. आणि माझं काही जर तुम्हाला काही नवीन नवीन म्हणजे खाद्य पदार्थावर व्हिडिओ बनवायचे असतील तर मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. तर आपण BWaghole Vlogsमध्ये आपण इथंच थांबूया. पुढील व्हिडिओमध्ये आपण नवीन काहीतरी घेऊन येऊ. तोपर्यंत गुड बाय.